नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल मध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची, बॉम्बे हायकोर्ट शिपाई पदाची, बॉम्बे हायकोर्ट चालक पदाची असेल व इतर पदांचे असतील. मित्रांनो, हे जे काही पदासंदर्भात आज जे काही परिपत्रक आले, सकाळपासून तुम्ही सगळे टेलिग्राम असतील, व्हॉट्सअप व्हिडिओ वगैरे ग्रुप अभ्यासाचे सगळीकडे पाहिलेले. मित्रांनो, त्याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे का परीक्षा ही एका दिवशी होणार आहे. भरपूर पोरांनी दिवसभर डोकं खाल्लं का बुवा सर मग आमचं वाटलं होणार आहे, आमचं नुकसान होणार आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये चर्चा केली. विद्यार्थी मित्रांनो, मी आज तर थोडंसं बाहेर होतो, त्याच्यामुळे मला तुम्हाला देता नाही आले अपडेट पूर्ण, परंतु आता मी जे काही अपडेट देतोय एकदम बारकाईने बघायची, शेवटपर्यंत बघायची आणि याच्यातून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं क्लिअर होणार आहेत. आलं लक्षामध्ये? नक्की परीक्षा एका दिवशी होणार आहे का? नक्की जी तारीख तुमच्या समोर आली ती तीच तारीख आहे का, का वेगळी तारीख आहे? ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करणार आहे. तत्पूर्वी जे विद्यार्थी नवीन आहेत, बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची आगामी होणारी डिस्ट्रिक्ट कोर्टची न्यायिक विभागाची जी काही जाहिरात असेल त्यासाठी डिस्ट्रिक्ट कोर्टसाठी जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं लगेच आणि प्रेस बेल आयकॉन. ओके, चला जास्त उशीर न करता मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीसच्या बाबतीत एक महत्वाची अपडेट, परीक्षा तारीख जाहीर झालेली आहे. मात्र त्याचा एवढा हे झालेला आहे ती जाहीर म्हणजे संभाव्य आहे का या या दिवशी आम्हाला भेटेल का, नसेल त्या दिवशी तर ती तारीख बदलू शकते, असं काही नाही. पाठीमागच्या वेळेस दोन चार तारखा जाहीर झाल्या होत्या, आलं लक्षामध्ये? नसेल तर ती तारीख बदलू शकते. पुढे एकाच दिवशी पेपर हे नक्की काय आहे, त्याच्यानंतर एप्रिलमध्ये होणार परीक्षा, हे मुद्दे आपण आधी समजून घेणार आहे. आणि जे विद्यार्थी बॉम्बे हायकोर्टच्या लिपिक पदासाठी आणि शिपाई पदासाठी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी असणारी आपली अतिशय महत्वाची ऑनलाईन मॉक टेस्ट लिपिक आणि शिपाई दोन्ही पदांसाठी ज्यांना ज्यांना टेस्ट जॉईन करायची आहे मॉक टेस्ट, त्या विद्यार्थ्यांनी या नंबरवरती संपर्क करायचा आहे. खाली पण तुम्हाला नंबर दिसतोय, वरती पण तुम्हाला नंबर या ठिकाणी दिसत आहे. ओके, मूळ मुद्द्यावरती येतोय आणि मूळ मुद्द्याला आता या ठिकाणी मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवात करतोय. सगळ्यात महत्वाचं, सकाळपासून तुम्ही बऱ्याच जणांचे व्हिडिओ पाहिले असतील, बरेच जण टेलिग्राम पण पाहिले असतील, भरपूर टेलिग्राम आता ग्रुपवरती सगळीकडे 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 पाहिलेला आहे. नक्की तो विषय काय आहे? ओके, सकाळीच मला एका जणांनी तुमच्या खास माहिती सांगतो, अहिल्यानगर आहे, अहिल्यानगरला या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी सांगतो का अहिल्यानगर या ठिकाणी वेगळ्या तारखेला ते परिपत्रक मानवण्यात आलं होतं. जालन्याला, जालन्याची सकाळी मला एक एकच मिनिट फक्त माझा एक मिनिट, हा ओके, सव्वीस साठी कळवले आहे. ओके, जालन्याला पण सव्वीस साठी कळवलेलं आहे, छत्रपती संभाजीनगरला सव्वीस साठी कळवलेलं आहे आणि इकडं वेगळी तारीख आहे थोडीशी, पण एक आपण त्यांचं जे पत्रक आलेलं आहे त्या पत्रकाच्या अनुषंगाने जर पाहिलं तर सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस ही आपल्या परीक्षेची तारीख त्यांनी सांगितलेली आहे. आता बाळांनो, सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस म्हणजे लक्षात द्या दादांनो, ऐका व्हिडिओ कोणी स्किप करू नका, फार महत्वाची माहिती, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. इथं सिस्टमॅटिक आणि फिस्टमॅटिक ना, डायरेक्ट Solution clear. स्पर्धा काय वगैरे ते सगळं सांगतो. काही पोपटांनी टाकलं टेलिग्रामला इकडं तिकडं, काही एवढी स्पर्धा आणि तेवढी स्पर्धा, किती स्पर्धा असू दे बाळांनो, आलं लक्षामध्ये? स्पर्धेचा काही विषय येत नाही, समजलं बाळांनो? त्या ठिकाणी पेपर दिल्यावर कळतं पन्नास टक्के पब्लिक जागेवर हाय असं घरी जातं, कळलं का? जे जे बोलतात ना स्पर्धा लई नाही स्पर्धा लई, त्यांना पाठीमागच्या चाळीस आणि बेचाळीस मार्क पडलेले आहेत. लक्षात घ्या, स्पर्धेचा तुम्ही विचार करू नका. तुम्हाला मी सिंपल सांगतो काय काय नाही, फक्त शेवटपर्यंत बघा. मित्रांनो सव्वीस एप्रिलला पेपर आहे, अजून सव्वीस फेब्रुवारी व्हायची टू सव्वीस मार्च व्हायचं आणि मग सव्वीस एप्रिल, म्हणजे हा एक महिना आणि तो पुढचा एक, म्हणजे कंप्लीट दोन महिन्यांनी आपला पेपर होतोय. कारण काय आहे का दहावी आणि बारावीच्या परीक्षा उपलब्ध नसलेल्या शाळा, युनिव्हर्सिटीच्या एक्झाम, या सगळ्या गोष्टींमुळे ते पेपर रविवारी. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे पत्रक आले, हे पत्रक तुम्ही सगळ्यांनी पाहिले, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती पण ते पत्रक दिसतं, तुम्ही पाहू शकता. त्यांनी काय सांगितले पत्रकात, पत्रकात काय सांगितलंय? माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील पदभरती प्रक्रियेच्या अनुषंगाने चालणी परीक्षा करता परीक्षा केंद्र उपलब्धतेबाबत. मित्रांनो तेरा फेब्रुवारीला आलेलं पत्रक आहे आणि आज सतरा फेब्रुवारी आहे. मी तेरा फेब्रुवारी नंतर एक व्हिडिओ टाकला होता चौदा का पंधरा, त्यावेळेस सांगितलं होतं का एक्झाम एकोणतीस ला होईल, एकोणतीस ला, कारण का नगरला एकोणतीस तारीख विचारलेली, म्हणजे त्याबद्दल चर्चा होती म्हणून बोललो होतो. त्याच्यानंतर पुढं काय सांगितलं, उपरोक्त विषयाचा अनुसरून कळून येते की माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आस्थापना लिपिक वाहन चालक शिपाई हमाल फराश पदासाठी भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगरमधील पात्र उमेदवारांची रविवार दिनांक आठ सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी चालणी परीक्षा घेण्यात येणार आहे. तिन्ही पदांकरता चालणी परीक्षा एकाच दिवशी घेण्यात आहे. तिन्ही पदांकरता चालणी परीक्षा एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आपल्या भागातील शाळा महाविद्यालय यांच्याशी पत्रव्यवहार करून परीक्षा केंद्र उपलब्धतेबाबत खालीलप्रमाणे माहिती या कार्यालयात सादर करावी.
बॉम्बे हायकोर्ट लिपिक आणि शिपाई पदाचा जर फॉर्म भरला असेल तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची मॉक टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची आणि शिपाई पदाची. विद्यार्थी मित्रांनो, हायकोर्ट अभ्यासक्रमावर आधारित असणारी महाराष्ट्रातील एकमेव टेस्ट सिरीज आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व पेपर बॅचचे वैशिष्ट्य तुम्ही पाहू शकता. एक्कावन्न सर्व पेपर तुम्हाला लिपिक पदासाठी आणि एक्कावन्न सर्व पेपर तुम्हाला शिपाई पदासाठी असणार आहे. ते पण मॉक टेस्ट असणार मित्रांनो ऑनलाईन स्वरूपात टाइम मॅनेजमेंटसाठी. विद्यार्थी मित्रांनो, गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरणासहित असणारे संपूर्ण, त्याचबरोबर मित्रांनो प्रश्न एकदम दर्जात्मक असणार आहे. लिपिक पदाची फी आहे मित्रांनो एकशे पन्नास रुपये आणि शिपाई पदाची फी फक्त शंभर रुपये. जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर मित्रांनो खाली माझा जो नंबर दिसतो nine seven double six eight five three six seven five या नंबरवरती संपर्क करून तुम्ही प्रवेश करू शकता. आणि आज आपल्या या बॉम्बे हायकोर्ट लिपिक बॅच टू पॉईंट झिरोला तुम्ही ॲडमिशन करू शकता. तुम्ही रिझल्ट पाहिलाच असेल पाठीमागच्या वन पॉईंट झिरोचा, अतिशय दर्जेदार अशी टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश करायचा आहे बॉम्बे हायकोर्ट लिपिक आणि शिपाई दोन्ही पदाचे या ठिकाणी वैशिष्ट्य तुम्ही पाहून घेऊ शकता बॅचचे. तर त्या त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी खालील नंबरवरती मेसेज करायचा आहे सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर आणि मला संपर्क करायचा आहे. मित्रांनो चला तर मग आपण आपलं आता लेक्चर रेग्युलर करूया.
पाहिलं दादांनो, आता विषय असा आहे, लक्षात घ्या, परीक्षा ही जिल्हा जिल्ह्यानुसार होणार आहे, कारण का प्रत्येक ठिकाणाहून खूप फॉर्म आहे. पाठीमागच्या वेळेस इन मीन सदोतीस हजार अख्ख्या महाराष्ट्रातून फॉर्म होते, तरी पण पाच सहा ठिकाणी सेंटर होते. यावेळेस तर लय ठिकाणी लय फॉर्म आहेत, लय फॉर्म आहेत, त्याच्यात लय दहा पंधरा वीस पट फॉर्म आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी साहजिक आहे जिल्ह्याच्या प्रत्येक सेंटरला या ठिकाणी डिस्ट्रिक्ट कोर्टच्या अंतर्गत डिस्ट्रिक्ट कोर्टच्या अंतर्गत ती भरती प्रक्रिया पार पडेल. त्यानंतर मित्रांनो त्यांनी पुढे सांगितले दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी परीक्षा केंद्र उपलब्ध आहे किंवा कसे आहे किंवा कसे दिला टायटल सव्वीस तारखेला परीक्षा होणार. अरे बाबा होऊ शकते, पण सव्वीसलाच होईल असं नाही. आहे किंवा कसे सव्वीसला तुम्हाला शाळा सर्वांना महाविद्यालय देणं शक्य आहे का? सव्वीसला बाकीच्या काही गोष्टी आहेत का? सव्वीसला काही त्या दिवशी आहे का? मग तुम्हाला रविवार आहे मान्य आहे, पण बाकीच्या बऱ्याच काही ठिकाणी उपलब्ध राहतात, काही ठिकाणी उपलब्ध नसतात शाळा. म्हणजे सव्वीस तारीख त्यांनी निश्चित करण्याचं ठरवलेले, म्हणजे सव्वीस यांनी पण ठरवले, जालन्याला सुद्धा सव्वीसच आहे, अहिल्यानगरला फक्त एकोणतीस मार्चचं मला ऐकायला आलं होतं का एकोणतीस मार्चचं होतं अहिल्यानगरचं, पण मग सगळे सोबत म्हणल्यानंतर मग ते पण सव्वीसलाच जाईल. पुढे सांगितलं एका बाकावर एकच विद्यार्थी बसेल, लक्षात घेऊन जास्तीत जास्त किती उमेदवारांची संख्या वगैरे, सहाय्यक कर्मचारी संख्या, इतर कर्मचारी वगैरे वगैरे सगळं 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 अठरा दोन दोन. म्हणजे यांना कधी माहिती का बाळांनो, उद्यापर्यंत पाठवायचे यांना. कधी? उद्यापर्यंत. ऐका, उद्यापर्यंत यांना पाठवायचे ते. उद्या अठरा तारीख आहे, आज सतरा तारीख आहे, उद्यापर्यंत पाठवायचे. उद्यापर्यंत त्यांना ते जर पाठवायचं असेल तर साहजिक आहे दोन वर्ष दोन महिन्यानंतर आपली एक्झाम होते. तारीख त्यांनी सव्वीस एप्रिल निवडलेली आहे, पूर्णपणे उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तो पेपर असणार आहे. आता राहिला प्रश्न आहे का एकाच दिवशी पेपर आहे सर, आम्ही काय करायचं, एकाच दिवशी पेपर आहे. काळजी करू नका, पेपर एका दिवशी होणार नाही. आणि जर पेपर एका दिवशी झाले तर लक्षात ठेवा, औरंगाबादचा म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा विद्यार्थी आहे का ज्या विद्यार्थ्यांनी शिपायाला फॉर्म भरलाय, ज्या विद्यार्थ्यांनी लिपिकला फॉर्म भरलाय, त्या विद्यार्थ्याचं सेंटर आपले याचे पेपर नसता का सीटीईटीचे, टीईटी सीटीईटीचे फर्स्ट पेपर सेकंड पेपर, पहिला पेपर झाला का त्याच सेंटरला दुसरा पेपर त्याच जागेवरती असतो. अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्यांची रचना ते करतील. किंवा जे विद्यार्थी शिपायाला आहे ना त्यांचं पण सेंटर त्या शहरामध्येच राहील, जे विद्यार्थी लिपिकला आहे त्यांचं पण सेंटर त्याच शहरामध्ये राहील. असं करणार नाही एकाचं सेंटर अमरावतीला आलं लिपिकचं आणि त्याच दिवशी शिपायाचं सेंटर चाललं मुंबईला, असं होणार नाही. कारण तुमचा ऍड्रेस वरती तुम्हाला त्या ठिकाणी हे करणार आहे. जर माझाच लिपिकचा पेपर जर नगरला आहे तर माझा शिपायाचा सुद्धा पेपर नगरलाच राहील, चालकचा पेपर सुद्धा नगरला राहील, मध्ये एक दीड तासाची सुट्टी राहील, जेणेकरून तुम्ही पंधरा ते वीस मिनिटात त्या शहरामध्ये इकडल्या सेंटरवरून तिकडल्या सेंटरवर जाऊ शकता. अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी होईल.
एकाच दिवशी परीक्षा म्हणजे तुम्ही कोणत्याही परीक्षेपासून मुकणार नाही, हे लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? कारण का तुम्ही प्रत्येक याचं चलन वेगवेगळं भरलेलं आहे. ओके, ठीक आहे. हे लिपिक पदा संदर्भातलं आजचं पत्रिकाबद्दल होतं. आणि एप्रिल मध्ये जर परीक्षा होणार असेल तर अति उत्तमच आहे. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे आपली, ते विद्यार्थी ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तुम्ही पाहू शकता, बरोबर हा आपला निकाल सुद्धा तुम्ही पाहू शकता. पाठीमागची जी वन पॉईंट झिरो बॅच होती, आताची जी टू पॉईंट झिरो बॅच चालू तुम्ही पाहिला, हा वन पॉईंट झिरो बॅचचा रिझल्ट आहे मित्रांनो. हे विद्यार्थी बॉम्बे हायकोर्टात नुकतंच काही दिवसांपूर्वी, दोन चार दिवसांपूर्वी जॉईन पण झालेले आहेत. लवकर लवकर ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असेल टेस्ट सिरीजला, ऑनलाईन आपल्या ऑनलाईन मॉक टेस्टला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती दिलेली आहे. खाली माझा नंबर दिसतोय, वरती नंबर आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला बऱ्याच पाहिला असेल. आता सर्व माहिती जवळजवळ मी तुम्हाला क्लिअर केलेली सर्व माहिती सांगितलेली आहे. आलं लक्षामध्ये? आता तुम्ही मॉक टेस्ट बद्दल पण पाहिलेलं आहे आपल्या, किंवा टेस्ट सिरीज बद्दल पण पाहिलेले. ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची मॉक टेस्ट, आता जवळजवळ आज आपला पंचेचाळीसावा पेपर होतोय आज आपला. बॅच पण संपत आली, पण काळजी करू नका, ऍडमिशन घेतल्यानंतर सगळे पेपर तुम्हाला सोबत मिळतील, सगळं तुम्हाला सोबत मिळतात, काही शंका नाही. मित्रांनो, आता आपण एक नवीन विषयाकडे जातोय. लिपिक पदाची स्पर्धा मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस आणि सर्वात जास्त स्पर्धा. दादांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, लिपिकला जर विचार केला या ठिकाणी मुंबईला एकाच चौऱ्याऐंशी फॉर्म आहे बाळांनो, छत्रपती संभाजीनगरला एकाच त्र्याण्णव आहे आणि नागपूरला एकाच पंचवीस आहे. आता काही जण आहे ना खूप म्हणजे काही लोक आहेत ना, म्हणजे असे म्हणजे सगळेच लोक चांगले आहेत, वाईट कोण नाही. माहिती जो तुझ्या पद्धतीने माहिती देतो, कोणाकडे काही ना काहीतरी युनिक माहिती असते, प्रत्येक जण वेगळी माहिती द्यायचा प्रयत्न करत असतो, त्यात काही शंका नाही. पण काही जण अशी माहिती देतात जसं बॉम्बे हायकोर्ट मध्ये तुम्ही जे जे डायरेक्ट तुम्हाला सगळं माहिती, बाकी कोणाला माहितीच नाही. अहो साहेब, कट ऑफ काय असतो, मेरिट काय असतं, आपण पहिल्यापासून तुम्हाला आता नवीन आहे तुम्ही, पोलीस भरतीचे कट ऑफ बघा, पेपर झाला का त्याच दिवशी मी रात्रीचं कट ऑफ लावत असतो, त्याच्यात काहीच बदल होत नाही. फार तर एखादा मार्क अर्धा एखादा मार्क मागं पुढे होतो, जास्त काय होत नाही. आता ही स्पर्धा आहे ना, जी स्पर्धा नागपूरला जर एकाच एकशे पंचवीस असेल ना आणि इथे चौऱ्याऐंशी असेल ना, तर ही स्पर्धा जास्त आहे. असं आहे का? असं नाही. पण कट ऑफच्या बाबतीत कधी कधी इथला कट ऑफ इथला कट ऑफ हा जास्त जाऊन इथला जास्त रेशो असून सुद्धा इथला कट ऑफ कमी लागू शकतो, असे पण गमत आहे. त्यामुळे या स्पर्धेत नका हे करू, कारण का तुम्ही पेपरच्या दिवशी देणार आहे, ज्या दिवशी तुमचा पेपर होईल त्या दिवशी तुम्हाला कळेल का बाबा माझा पेपरच कव्हर झाला नाही, माझे गोळेच राहिले, मला पाच पन्नास पण मार्क पडू शकत नाही, माझे साठ गोळे साठच गोल करून राहिले, तीस तसेच राहिले, याऊ झालं त्याऊ झालं, सगळा वाट्या बोबल असतो बाळांनो. Harde sir, the name of reality. Harde sir कधी कोणाचं पाहून सांगत नाही, कधी कोणाचं ऐकून सांगत नाही. मगाशी मला एका विद्यार्थ्याने लिंक पाठवली आपल्या टेस्ट सिरीजच्या, कोणाचा तरी युट्यूबला व्हिडिओ होता. अहो त्यांनी टायटल दिलं बीएससी ची परीक्षा कधी होणार, म्हणजे परीक्षा कधी होणार, आणि ते सांगत असे होते अरे वरती टायटल परीक्षा कधी होणार, आतमध्ये वेगळंच काहीतरी यंत्र असतील, यंत्रणा होतील, हे होतन ते होतन, काय नाही होत असं, कोणालाच काय माहित नसतंय. आपला फक्त काम आहे अभ्यास करणं, आपला अभ्यास करा, बाकी काही उद्योग नका करू. तिथं परीक्षेला बस बसल्यावर कळत अरे यार उगाच हे व्हिडिओ पाहिले, उगाच ते व्हिडिओ पाहिले. आपलं शिपायाचे व्हिडिओ पहा, खाली लिंक टाकेल डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये. अभ्यास जेवढा करता येईल तेवढा करा, बाकी व्हिडिओ वेळ नका वाया घालू. तुम्हाला माहिती मी रियालिटी मध्ये माहिती जी आहे ती सांगत असतो. आता कळलं ना सव्वीस एप्रिलला पेपर आहे, आता फेब्रुवारी एंड पर्यंत अजिबात कुणी विचारू नका पेपर कधी होईल, पेपर कधी होईल, पेपर मार्च मध्ये परत लिस्ट लागणार आहे एक आपली, त्या लिस्ट मध्ये तुमचे नाव आले का तुम्ही झाले पेपरला क्वालिफाय. अशी गंमत राहते ती. लय लोड नका घेऊ, कोणी काही सांगते. टेलिग्राम वाल्यांनी टेलिग्राम वाले काही सांगत आहेत, काही म्हणतात स्पर्धा आली. अरे स्पर्धा आहेच, स्पर्धा असतेच. आणि लक्षामध्ये स्पर्धा नाही म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश काय आहे का हा याच्यात जो कट ऑफ आहे, कट ऑफ पाठीमागचा कट ऑफ चौसष्ट लागलेला आहे एकशे चोवीस जागेसाठी, याच दरम्यान लागणार आहे कट ऑफ. असं नाही का हा कट ऑफ चौरा चौऱ्याऐंशी जाईल, पंच्याऐंशी जाईल, असं काही नाही. कट ऑफ ह्याच दरम्यान लागणार आहे. जागेच्या तुलनेत आलेल्या फॉर्मच्या तुलनेत मागच्या कट ऑफच्या तुलनेत आता जो कट ऑफ लागणार आहे हा सेम राहणार आहे. त्यामुळे काही ताण घेऊ नका, लोड घेऊ नका. बाळांनो थांबतो मी आता. जे काही तुम्हाला टेस्ट सिरीज जर जॉईन करायचं असेल टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. परीक्षेबाबत मी सगळी माहिती अपडेट देत जाणार आहे, त्याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आपला. आणि आताच तुम्ही टेस्ट सिरीज संदर्भात बोलले, माझा खाली नंबर दिसतोय, वरती पण नंबर आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण पूर्ण माहिती दिली, त्या ठिकाणी जाऊन टेस्ट सिरीज मॉक टेस्ट लिपिक आणि शिपाई पदाची जॉईन करू शकता. त्याचबरोबर बाळांनो मी तुम्हाला अजून एक सांगतो की जे पुस्तकाबद्दल तुम्ही बऱ्याच वेळा विचारणा करत असता, तर मी जी काही पुस्तकाबद्दल तुम्हाला माहिती देत आहे ती माहिती तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. ते पुस्तक प्रश्न संचचं पुस्तक आहे मित्रांनो, स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं हे जे बुक आहे खूप छान बुक आहे. त्या बुक बद्दल मी थोडक्यात माहिती देतो तुम्हाला, त्या बुक बद्दल माहिती देतो, तुम्ही व्यवस्थितरित्या पहा. ओके, चला तर मग पाहूया.
मित्रांनो, आपण जर बॉम्बे हायकोर्टला लिपिक किंवा शिपाई पदासाठी जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज संदर्भात मी तुम्हाला तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. मात्र पुस्तकाबद्दल बरेच विद्यार्थ्यांची विचारणा करत असतात सतत, सर आम्हाला बुक हवं आहे, बुक हवं आहे, कोणतं बुक घेऊ? तर मित्रांनो, बरेच बुक घेण्यापेक्षा तुम्हाला मी अतिशय सुंदर आणि एक महत्त्वाचं एक बुक सजेस्ट करेन का जे महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेले मित्रांनो, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांचं पुस्तक आहे. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय लिपिक आणि शिपाई या सर्व पदांसाठी अत्यंत उपयुक्त असणारं, भारतीय न्यायव्यवस्थेविषयी विशेष पुरवणी असणारं, संपूर्णतः नवीन बदलत्या पॅटर्ननुसार असलेले एकमेव पुस्तक आहे मित्रांनो. याच्यामध्ये लिपिकच्या दोन हजार एकोणीस, वीस, तेवीस, पंचवीसच्या पेपर, जे चार पेपर आहे लिपिकचे झालेले पेपर आहेत पाठीमागचे, त्याच्यानंतर शिपाईचे चार पेपर झालेले आहेत, त्याच्यानंतर बावीस संभाव्य पेपर आहेत लिपिकचे, शिपाईचे एकवीस पेपर आहे. त्याचबरोबर जिल्हा व सत्र न्यायालयाची जी आत्ता भरती झाली डिस्ट्रिक्ट कोर्टची, त्याच्यामधले लिपिकचे सहा पेपर आहेत आणि शिपाईचे ते तेरा पेपर, असे टोटल सत्तर पेपर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी या बुकमध्ये भेटणार आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार सर लिखित स्मार्ट स्टडी हे पब्लिकेशनचं अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला कुठेही मिळणार मित्रांनो. हे बुक खरेदी करण्यासाठी नव्वद अठ्ठावीस शहाण्णव पंच्याहत्तर सत्तेचाळीस आणि अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी डबल झिरो पंचावन्न चोपन्न या नंबरला संपर्क करायचा मित्रांनो आणि हे बुक तुम्ही मिळवायचे मित्रांनो. आलं लक्षामध्ये? या नंबरलाही संपर्क करून तुम्ही ऑनलाईन मिळू शकता, घर बसल्या मिळू शकता, आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती जाऊन पण मिळू शकता. अतिशय दमदार दर्जेदार सत्तर प्रश्नपत्रिका संच दोन हजार अठरा ते दोन हजार सव्वीस पर्यंतच्या संपूर्ण क्वेश्चन पेपरच्या आधारासह संपूर्ण झालेल्या पेपर सोबतच संभाव्य दर्जेदार प्रश्न असणारं बुक म्हणजे स्मार्ट स्टडी.